पंढरपुरातील डॉक्टर रोहित शिंदे या तरुण उमद्या नाट्यलेखकाचं, अभिनेत्याच्या गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या या विनोदी नाट्यसंहितेचं पूजन, त्याचप्रमाणे तालमींचा शुभारंभ डॉक्टर शीतल शहा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते नाट्यसंहितेचं आणि नटराजाचं पूजन करून झाला. डॉक्टर रोहित शिंदे यांनी यापूर्वी मनाची एक गुंती ही लघुनाटिका लिहिली होती आणि तिचा प्रयोग पंढरपुरातील शंभराव्या नाट्यसंमेलन प्रसंगी दिमाखात सादर झाला होता. रोहित शिंदे हे सातत्यानं आपला डॉक्टरी व्यवसाय पेशा सांभाळत कलासुद्धा सांभाळत आहेत, हे खूपच कौतुकास्पद असं आहे. पंढरपूरच्या कलाक्षेत्रामध्ये डॉक्टर शिंदे यांच्यामुळं एक आशेचा किरण दिसून येतोय. कालच्या या त्यांच्या नाट्यसंहिता पूजन प्रसंगी पंढरपुरातील सर्व डॉक्टर्स आणि रसिक उपस्थित होते.